नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला लवकर फास्ट फास्ट सर्वांना आजच्या लेक्चरची लिंक शेअर करा, कारण आज आपण ही सिरीज स्टार्ट केल्यापासून जवळपास 74व्या सिरीजपर्यंत आहे, म्हणजे 74वं लेक्चर आहे आपलं. आणि RRB group डीची एक्झाम होईपर्यंत मला नाही वाटत तुमचे 100पेक्षा कमी लेक्चर होतील, 100पेक्षा जास्तच तुमचे लेक्चर होतील. त्यामुळे तुम्हाला RRB group D म्हणजे रेल्वेमध्ये सिलेक्शन होण्यासाठी ही सिरीज अत्यंत उपयुक्त आहे. लवकर लवकर तुमच्या मित्रांना बोलवा, लेक्चर स्टार्ट झालेलं आहे. ओके, चलो बजाते हैं फिर. चला तर सुरुवातीला आपण काय करत असतो, Vijaypath Prabodhini पुणे यांना खूप खूप धन्यवाद देत असतो. ते कशासाठी? कारण त्यांच्यामुळे आपल्याला रोज एक मोफत सिरीज मिळते. ती कशासाठी मिळते? तर RRB group डीसाठी ही मोफत आपल्याला सिरीज मिळते. आपला रोजचा विषय तुम्हाला माहिती आहे, सामान्य ज्ञान GS GK. हाच विषय आपण का घेतो? कारण जवळपास 40 ते 45% हा विषय तुमचा एक्झाममध्ये आहे. आणि आज आपला भाग आहे 74वा. रेल्वे भरतीच्या ग्रुप डी तसेच NTPC तसेच सर्व परीक्षेतील PYQच्या प्रश्नांचा अभ्यास आपण या सिरीजच्या माध्यमातून करत असतो. आपले मार्गदर्शक आहे मित्रांनो sachin kurund सर, जे राज्यकर निरीक्षक म्हणजे ST आहेत. मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, तुमच्यासमोर ही लेक्चर सिरीज प्रेझेंट करतो आहे. चला तर पहिल्या प्रश्नाकडे वळूयात. पहिला प्रश्न आहे, परंतु हा प्रश्न सॉल्व्ह करण्याआधी तुम्हाला माहिती आहे की व्हिडिओला सर्वांनी लाईक करावं लागतं, जेणेकरून आमचा आत्मविश्वास वाढेल. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी आपलं Vijaypath Prabodhini हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओच्या खालील काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर कमेंट बॉक्समध्ये प्रेझेंटीचा पी टाकून द्या, म्हणजे मला समजेल की कोण कोण लेक्चरला आलेला आहे. <coughs> पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे, कंटेनरमध्ये घेतलेल्या चुन्याच्या निवडीतून हवेचे बुडबुडे सोडले तर काय होईल? एखादा कंटेनर असेल आणि त्याच्यामध्ये जर आपण चुन्याची निवडी किंवा चुन्याची पावडर किंवा त्याचे खडे टाकले आणि त्याच्यामधून हवेचे बुडबुडे सोडले तर काय होऊ शकते? तर बघा ऑप्शन दिलेत, द्रावणाचा फेन किंवा फेस तयार होईल, उष्मदायी अभिक्रियामुळे तापमान वाढेल, कॅल्शियम कार्बोनेटच्या अद्रावणीय निलंबनामुळे द्रावण दुधाळ होईल, चुन्याशी अभिक्रिया झाल्याने द्रावण लगेच लाल होईल. तर यामुळे काय होणार आहे? तर बघा ऑप्शन क्रमांक 3, कॅल्शियम कार्बोनेटच्या अद्रावणीय निलंबनामुळे म्हणजे सस्पेंडेशनमुळे द्रावण दुधाळ तयार होईल तिथं, राईट. चला प्रश्न क्रमांक 2, कचऱ्याचे उत्पादन कमी करण्यासाठी सर्वात प्रभावी उपाय कोणता आहे? तुम्ही जर समजा एखादी डस्टबिन आहे, या डस्टबिनमध्ये जर कचरा तयार केला असेल, ठीक आहे, ओके, तर या कचऱ्याचं उत्पादन तुम्हाला कमी करायचं आहे, म्हणजे प्रत्येक घरामधून तुम्हाला कचरा कमी पाहिजे, तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? तर कचऱ्याचं दहन करावं लागेल, ऑप्शन क्रमांक 2, त्याचा पुनर्वापर करावा लागेल, ऑप्शन क्रमांक 3, कंपोस्ट खत त्याचा तयार तुम्ही करू शकता किंवा त्याचा केर कचरा असाच पडू देऊ शकता किंवा केर कचरा तिथं टाकू शकता. अगदी सहज आणि सोपा प्रश्न आहे.
<coughs> तर कचऱ्याचं उत्पादन तुम्हाला कमी करण्यासाठी सर्वात प्रभावी उपाय आहे केर कचरा, म्हणजे तो कचरा कुजवणे, त्याला आपण केर कचरा असे म्हणतो. प्रश्न क्रमांक 3, समजा रामने नाभी अंतर F असलेल्या अंतर्वक्र आरशासमोर विविध अंतरांवर 5 1 चेंडू ठेवला आणि त्याने संगत प्रतिमेचे माप V घेतले, म्हणजे व्होल्टेज 5 आणि मूल्यांचा वापर करून रामने 1 डिवायडेड बाय V आणि 1 डिवायडेड बाय U दरम्यान आलेख काढला. आलेखातून रामने असे निरीक्षण केले की X आणि Y चे अंतखंड अनुक्रमे 0.1 सेंटीमीटर आणि 0.11 सेंटीमीटर, तर आरशाचे नाभी अंतर किती? तर हा प्रश्न सरळ सरळ तुम्हाला कशावर विचारला तर मिरर आणि त्याचं रिफ्लेक्शन. आता याचा फॉर्म्युला तुम्ही म्हणाल तर तुम्हाला 8, 9 आणि 10 या सर्व इयत्ता किंवा सर्व स्टँडर्डमधील सायन्सचे पुस्तकामधील जिथे जिथे मिरर आणि रिफ्लेक्शन हे चॅप्टर असेल ते तुम्हाला करून घ्यावं लागेल, त्यानंतरच तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे. ठीक आहे, तर याचं मी तुम्हाला उत्तर डायरेक्ट सांगतो, ऑप्शन क्रमांक 4 9.55 सेंटीमीटर हे यायला पाहिजे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 4, खर्चाच्या संदर्भात खालीलपैकी SMCचे पूर्ण रूप काय आहे? म्हणजे SMC ही जी संज्ञा आहे याचा तुम्हाला लॉंग फॉर्म विचारलेला आहे. बघूयात ऑप्शन काय दिलेत. सब्जेक्टिव्ह मार्जिनल कॉस्ट, त्यानंतर शॉर्ट रन मार्जिनल कॉस्ट, त्यानंतर सायलेंट मार्जिनल कॉस्ट आणि 4 नंबरला स्पेशियल मार्जिनल कॉस्ट. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 शॉर्ट रन मार्जिनल कॉस्ट. ठीक आहे, SMC ही टर्म आहे इकॉनॉमिक्सची. प्रश्न क्रमांक 5, भारतात मोठ्या प्रमाणावर पसरलेले वन कोणत्या प्रकारचे आहे? तुम्हाला माहिती आहे, मी इथं भारताचा नकाशा थोडाफार काढण्याचा इथं प्रयत्न करतो. ठीक आहे, तर हा भारताचा नकाशा मी इथं थोडाफार काढण्याचा प्रयत्न केला. आता तुम्ही जर म्हटलं तर इथं तुमचा महाराष्ट्र आहे, महाराष्ट्राच्या साईडला झारखंड आहे, साईडला गुजरात आहे, तर ह्या राज्यामध्ये बऱ्यापैकी वन आहे, साईडला मध्य प्रदेश आहे, या राज्यामध्ये बऱ्यापैकी सर्वात जास्त वने आहेत. परंतु तुम्हाला कुठल्या प्रकारचं वन आहे हे तुम्हाला विचारलं तर बघा खारपुटीचे वन आहे, तुम्हाला माहिती असेल पश्चिम बंगालमध्ये सुंदरबन म्हणून खारपुटीचं वन आहे. त्यानंतर विषुववृत्तीय सदाहरित वने, विषुववृत्तीय पानझडी वने, सदाहरित म्हणजे 12ही महिने ते वने सदाहरित राहतात, पानझडी म्हणजे त्या वनांची एका सीझनमध्ये पानझड होते, आणि पर्वतीय वने. तर कुठल्या प्रकारच्या वन भारतामध्ये सर्वात जास्त आहे या प्रश्न तुम्हाला विचारला आहे. तर इथं ऑप्शन क्रमांक 3 विषुववृत्तीय पानझडी वने ही भारतामध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 6, तांब्याच्या तारांचे चौकोनी आकाराचे कुंडल चुंबकीय क्षेत्रात फिरत असते, तर कुंडलातील प्रेरित धारेची दिशा रिकामी जागा एकदा बदलेल. <coughs> तुम्ही एखादा तांब्याचा तार घेतला, राईट, आणि याच्यामधून जर तुम्ही मॅग्नेट फिरवलं तर काय होईल, हे फिरतच राहील, कंटिन्यू फिरत राहील. हे कशामुळे फिरत राहील किंवा त्याची दिशा कुठली असेल किंवा त्याची दिशा किती वेळा बदलेल हे तुम्हाला विचारलं आहे. तर कुंडलाच्या परिभ्रमाच्या एक अष्टमांश भागात, कुंडलाच्या परिभ्रमाच्या एक चतुर्थांश भागामध्ये, कुंडलाच्या परिभ्रमाच्या एक षष्ठांश भागात, कुंडलाच्या परिभ्रमाच्या अर्ध्या भागामध्ये, राईट. तुम्ही हा प्रयोगसुद्धा घरी करू शकता. आपण 8वी 9वी 10वीमध्ये तांब्याची तार घेऊन हा प्रयोग केलेला आहे बऱ्याच वेळेस. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, कुंडलाच्या परिभ्रमाच्या अर्ध्या भागामध्ये ते फिरत राहील किंवा ती दिशा बदलेल. प्रश्न क्रमांक 7 घेण्याआधी पुस्तकाची एका मिनिटामध्ये ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा, railway bharti बोर्ड म्हणजे RRB Group D यासाठी आपण 120 प्रश्नपत्रिकांचा संच तयार केला आहे मित्रांनो. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेमधून असणारं असं दर्जेदार एकमेव पुस्तक आहे. तर हे पुस्तक तुम्हाला रेल्वे भरतीसाठी आहेच. 120 प्रश्नपत्रिका आहेत. गणित बुद्धिमत्तेचं स्पष्टीकरण तुम्हाला या पुस्तकामध्ये दिलं आहे. किंमत फक्त 500 रुपये आहे. विजयपथ पब्लिकेशन यांनी हे पुस्तक प्रकाशित केलं आहे. विकास सिंदळकर सर, sachin kurund सर आणि पवन देशपांडे सर हे याचे लेखक आहेत. हे पुस्तक जर तुम्हाला घरपोच मागवायचं असेल मित्रांनो तर 9075381000 या व्हॉट्सअप क्रमांकावर फक्त एक मेसेज व्हॉट्सअपला टाकून द्या, पुस्तक तुमच्या घरपोच येऊन जाईल. तुम्हाला जर पुस्तक आत्ताच इन्स्टंट एका सेकंदामध्ये परचेस करायचं असेल तर या बाणाच्या खाली प्रोडक्ट असा ऑप्शन आहे, या प्रोडक्टवरती क्लिक करा, तुम्हाला या पुस्तकाचा फोटो दिसेल, तिथं क्लिक करा, पुस्तक तुम्हाला ॲमेझॉनवरून किंवा फ्लिपकार्टवरून डायरेक्ट परचेस करता येईल. प्रश्न क्रमांक 7, पूर्व दिशेला धारा वाहून नेणाऱ्या सरळ वाहकाने निर्माण केलेल्या चुंबकीय क्षेत्राची दिशा रिकामी जागा असते. <coughs> प्रश्न काय विचारला आहे तुम्हाला, तर बघा, हे तुमच्याकडे मॅग्नेट आहे, राईट. हे मॅग्नेट जर घेतलं तर हा याचा नॉर्थ पोल येईल आणि हा याचा साऊथ पोल येईल, म्हणजे ही तुमची उत्तर दिशा आली आणि ही तुमची दक्षिण दिशा आली, बरोबर आहे. तर या दिशेला आता तुम्हाला म्हटलं काय, पूर्व दिशेला धारा वाहून नेणाऱ्या, पूर्व दिशा कुठे आहे मग, आता ही जर उत्तर झाली, ही जर दक्षिण झाली तर खालची तुमची पश्चिम येईल आणि वरची तुमची पूर्व येईल. ही झाली पूर्व आणि ही झाली तुमची पश्चिम, राईट. तर ही तुमचं काय म्हणता येईल, आता ढाचा तयार झाला प्रश्नाचा. तर वाहून नेणाऱ्या वाहकाने निर्माण केलेल्या चुंबकीय क्षेत्राची दिशा तुम्हाला ओळखायची आहे. आता बघा, याच्यामधून चुंबकीय लहरी कशा उठतात, तर ह्या अशा नॉर्थ टू साऊथ किंवा साऊथ टू नॉर्थ ह्या अशा उठतात, परंतु दिशा तुमची कशाची आहे, धारेची दिशा आहे पूर्व आणि पश्चिम. तर तुम्हाला इथं कुठल्या दिशेला चुंबकीय क्षेत्राची दिशा कुठल्या दिशेला असेल हे तुम्हाला इथे विचारलेलं आहे. तर बघा कुठल्या दिशेला असेल, तर सरळ आहे, चुंबक तुमचं नॉर्थ टू साऊथ आहे, म्हणजे तुम्ही याला दक्षिणकडे म्हणू शकता, म्हणून ऑप्शन क्रमांक 1 दक्षिण दिशेला तुमचं चुंबक असणार. ठीक आहे. बघा <coughs> प्रश्न क्रमांक 8, रक्तगट ए असलेल्या एका पुरुषाचा बी रक्तगटाचे एका स्त्रीशी विवाह झाला, त्यांना AB गटाचे एक मूल होते. अनुवंशशास्त्राच्या दृष्टीने याचा अर्थ काय आहे? ए तुमचा काय आहे? मेल आहे, राईट. बी तुमची काय आहे? फिमेल आहे. या दोघांच्या संभोगामधून काय तयार झाला आहे? AB तयार झाला, म्हणजे एक मुलगा असेल किंवा मूल असेल, मुलगी असेल. तर याचा अर्थ काय तुम्हाला विचारला आहे, कशानुसार विचारला आहे? हेरिडिटीनुसार. तर बघूयात ऑप्शन काय दिलेत. ऑप्शन क्रमांक 1, रक्तगट ए साठी जीन प्रभावी आहे आणि बी रक्तगटासाठी जीन अप्रभावी आहे. रक्तगट ए साठी जीन आणि रक्तगट बी साठी जीन दोन्ही प्रभावी आहेत. ओके. रक्तगट ए साठी जीन आणि रक्तगट बी साठी जीन हे दोन्ही अप्रभावी आहे. ओके. ऑप्शन क्रमांक 4, रक्तगट बी साठी जीन प्रभावी आणि रक्तगट ए साठी जीन अप्रभावी, म्हणजे उलटं केलं पहिल्या ऑप्शनच्या. तर सरळ आणि सोपं आहे. इथं काय होणार आहे, दोन्ही प्रभावी असतात, कारण ए पण आला त्याच्यामध्ये आणि बी पण आला, त्यामुळे रक्तगट ए आणि रक्तगट बी हे दोन्ही प्रभावी इथं असणार आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 9, मॅग्नेशियन रिबन हवेमध्ये जाळल्यास खालीलपैकी काय उत्पन्न होते? मॅग्नेशियम ऑक्साईडची पांढरी पावडर, मॅग्नेशियम ऑक्साईडची पांढरी पावडर, मॅग्नेशियम डायऑक्साईडची पांढरी पावडर सेकंड ऑप्शन. त्यानंतर मॅग्नेशियम ऑक्साईडची निळी पावडर आणि ऑप्शन क्रमांक 4 मॅग्नेशियम कार्बोनेटची पांढरी पावडर. याचं सायंटिफिकली जर आन्सर बघायचं झालं तर मॅग्नेशियम ऑक्साईडची तुम्हाला नेहमी पांढरी पावडर मिळते, पण कशामुळे? मॅग्नेशियमचा रिबन असायला पाहिजे हवेमध्ये जाळला तर. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 10, आपल्या खाण्याच्या सवयींमधील खालीलपैकी कोणता बदल आपल्या पर्यावरणावर सर्वात मोठा परिणाम करेल? मांस आणि पशु उत्पादनाचा त्याग करणे, प्रक्रिया केलेले अन्न टाळणे, अन्नाची नासडी थांबवणे, आपले स्वतःचे अन्न पिकवणे. ओके, तर या प्रश्नाचं उत्तर आहे मांस आणि पशु उत्पादनाचा त्याग करणे, तरच पर्यावरणावर सर्वात मोठा परिणाम करू शकेल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 11 इंग्लिशमध्ये आहे. Bleaching powder is produced by action of chlorine. Bleaching powder is produced by the action of chlorine. Okay, जर तुम्हाला ब्लिचिंग पावडर तयार करायची असेल, जेव्हा तुम्ही क्लोरीनवर ॲक्शन केलं तर तुम्हाला ब्लिचिंग पावडर भेटेल, परंतु क्लोरीनसोबत तुम्हाला आणखी काय पाहिजे मग? ओके, तेव्हा तुम्हाला ब्लिचिंग पावडर भेटेल असा प्रश्न विचारला आहे. तर sodium chloride, caustic soda, slaked lime, quick lime काय भेटणार आहे? एकदम सोपा प्रश्न आहे. तर स्लॅक लाईम तुम्हाला त्याच्यासोबत मिक्स करावं लागेल, तेव्हाच तुम्हाला ब्लिचिंग पावडर मिळणार आहे. प्रश्न क्रमांक 12, खालीलपैकी कोणत्या वर्षी 12वी पंचवार्षिक योजना समाप्त झाली? बघा प्रश्न ट्रिकी विचारलाय, याला काय म्हणतात? याला म्हणतात ट्रिकी क्वेश्चन.
का म्हटलं मी याला ट्रिकी क्वेश्चन? कारण तुम्हाला समाप्त झाली विचारलंय, परंतु बऱ्याच प्रश्नामध्ये काय होते, सुरू झाली विचारलं असं विचारतात. त्यामुळे तुम्ही काय करता, या समाप्त शब्दाकडे लक्षच देत नाही आणि डायरेक्ट सुरू झाली म्हणून कुठल्याही ऑप्शनला क्लिक करतात. तर बघा, मी तुम्हाला आधीच सांगितलं, भारतामध्ये पंचवार्षिक योजना 1951 या साली चालू झाल्या. तर इथून तुम्ही 12 मोजून टाकायच्या ढोमाळ 12, परंतु मधामध्ये एक त्रिवार्षिक योजनासुद्धा होती. ठीक आहे, तर इथून जर तुम्ही 12 योजना मोजल्या, हे 50 काढून टाका, 12 पंचे 60 होतात, राईट. तर 50 काढले तर मग हे जवळपास 2010, 15, 18च्या जवळपास येते. ठीक आहे, तर याचं ऑप्शन बघूयात आपण. 2017 ही तुमची समाप्त होण्याची आहे, परंतु तुम्हाला काय म्हटलं, हे 56 सुरू होण्याची आहे. त्यामुळे पहिली पंचवार्षिक योजनेची समाप्त होण्याची योजना किती होती, 56, राईट. तर 56 पासून 60 वर्ष मोजा, किती येते तुमचं, 56 पासून 60 वर्ष मोजले तर ते तुमचं 2016 येईल, राईट. तर 2016 म्हणजेच 2017ला ती समाप्त झाली. सिम्पल, एवढं सोपी उत्तर आहे याचं. ठीक आहे, आलं तुमच्या लक्षामध्ये. चला, प्रश्न क्रमांक 13, वाहकामध्ये विभवांतर म्हणजे व्होल्टेज कायम राखण्यास रिकामी जागा मदत करते. कोण मदत करते? व्होल्ट तापमापी, बॅटरी, रोध, प्लग की. तर वाहक असते, वाहक म्हणजे काय, करंट. तर वाहकामध्ये करंटमध्ये व्होल्टेज कायम राखण्यासाठी कोण मदत करते? सोपी असा प्रश्न आहे. तर कोण मदत करत असते? बॅटरी. कोण मदत करत असते? बॅटरी. जेव्हा तुम्ही त्या बॅटरीला करंट देणार ना, तेव्हाच ते व्होल्टेज तयार होईल ना. करंटच दिला नाही तर व्होल्टेज कसं काय तयार होणार आहे? सिम्पल क्वेश्चन आहे. प्रश्न क्रमांक 14, खालीलपैकी पश्चिम बंगालमधील सर्वात मोठा मेळा कोणता आहे? तर पश्चिम बंगाल राज्यातला मेळा म्हणजे एक सण तुम्हाला विचारला आहे. ओके, जयदेव कंदुली मेळा, रामकेळी मेळा मालदा, रास मेळा, गंगासागर मेळा. मेळा म्हणजे महाराष्ट्रामध्ये याचा अर्थ घ्यायचा झालं तर याला आपण यात्रा असे म्हणत असतो, याला आपण जत्रा असे म्हणत असतो, याला आपण उरूस असे म्हणत असतो, राईट. अशाच प्रकारची ही काहीतरी गोष्ट आहे जी की पश्चिम बंगालमध्ये घडते. तर हे सर्वात मोठा तुम्हाला विचारलं तर सर्वात मोठा आहे गंगासागर मेळा, राईट. प्रश्न क्रमांक 15, 1989मध्ये रिकामी जागाने स्थानिक स्वराज्य संस्थांना घटनात्मक दर्जा किंवा घटनात्मक मान्यता देण्याची शिफारस केली. ओके, कोण केली असेल बरं, मला सांगा कोण केली असेल? तर 1989मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांना घटनात्मक मान्यता देण्याची शिफारस कोण करते? तर मला सांगा, घटना दुरुस्ती कितवी होती रे? 73वी 74वी, ज्यानं स्थानिक स्वराज्य संस्था ही आपण महाराष्ट्रामध्ये आणली. महाराष्ट्राची निर्मिती केव्हा झाली? 1960ला. मग 60ला स्थानिक स्वराज्य संस्था आली का? आली, परंतु ती त्रिस्तरीय नव्हती, फक्त जिल्हा होती आणि डायरेक्ट ग्रामपंचायत असेल किंवा पंचायत समिती असेल. परंतु त्रिस्तरीय महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था 74व्या घटनादुरुस्तीने झाली आणि ते कोणाच्या मान्यतेने झाली, तर ती मान्यता दिली राज्याचे महाधिवक्ता यांनी त्याला मान्यता दिली. त्यानंतर ती महाराष्ट्रामध्ये किंवा यांनी त्यांना शिफारस केली, राईट. तर अशा प्रकारे आपण इथं 15 प्रश्न तुमचे संपवलेले आहेत. त्यामुळे आपण Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊया. आज आपण तुमची 74 नंबरची लेक्चर सिरीज कंप्लीट केली आहे. जर तुम्हाला आपलं 120 प्रश्नपत्रिकांचं PYQ म्हणजे प्रिव्हियस क्वेश्चन इयरचं बुक घ्यायचं असेल तर या बाणाच्या खाली प्रोडक्ट या शब्दावर क्लिक करा, लगेच पुस्तक दिसेल आणि लगेच फ्लिपकार्टवरून ऑर्डर करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूयात आपण पुन्हा उद्या रात्री 10 वाजता. गुड नाईट, शुभरात्री.